मित्रांनो, तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की हिंदू धर्म टिकवून ठेवायचा असेल तर भाजपला मत दिलंच पाहिजे. परंतु ही गोष्ट किती खरी आहे आणि किती खोटी आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. जो हिंदू धर्म मुघलांच्या तीनशे वर्षाच्या शासनकाळात धोक्यात आला नाही, जो हिंदू धर्म इंग्रजांच्या दीडशे वर्षांमध्ये धोक्यात आला नाही, तो हिंदू धर्म भाजपाच्या दहा वर्षांच्या शासनकाळात कसा धोक्यात आला? आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खरंच धर्म धोक्यात आहे की धर्माचे ठेकेदार धोक्यात आहेत, का त्यांची सत्ता धोक्यात आहे? जर तुम्हालाही असं वाटत असेल की मोदीला मत नाही दिलं तर हिंदू धर्म संपेल, तर स्वतःला एक प्रश्न विचारा की हिंदू धर्म इतका कमकुवत कधी झाला की त्याला फक्त मोदी आणि बीजेपीच वाचवू शकते? फक्त एक पक्ष आणि एक व्यक्तीच म्हणजे हिंदू धर्म आहे का? गुजरात सरकारने मध्यस्थी करून बलात्काराच्या गुन्हेगारांना सोडवलं, त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढली, हा आपला हिंदू धर्म आहे का? गायीला हिंदू धर्मामध्ये आईचा दर्जा दिला जातो. त्या गायीचं मांस विक्री करणाऱ्या बीफ कंपन्यांकडून भाजपाने आणि शिवसेनेने मिळून करोडो रुपये वसूल केले. त्या कंपन्यांकडून भाजपा आणि शिवसेनेने करोडो रुपये डोनेशन म्हणून घेतले. हा आपला हिंदू धर्म आहे का? काही लोक मोदी भक्तीत इतके गुंग झाले आहेत की उद्या जर श्रीरामाने अवतार घेऊन मोदी विरुद्ध एक शब्द जरी काढला तर ते रामालाही चुकीचं ठरवायला मागे पुढे बघणार नाहीत, ते देवालाही विरोध करतील. बीजेपी सत्तेत नाही आली तर हिंदू धर्माचं तीळ मात्र नुकसान होणार नाही, परंतु बीजेपी जर परत सत्तेत आली तर देशाचं आणि Maharashtra चं इतकं नुकसान होईल जे याआधी कधीही झालं नसेल.